नमस्कार, मी राजेश थोरात, संदीप प्याज बायो ऑरगॅनिक्समध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत सांगवी सांडस येथील एक प्रगतशील शेतकरी, तरुण शेतकरी, ज्यांनी आता हा आपल्या आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत हा खोडव्याचा प्लॉट आहे. हे मागच्या वर्षीच्या आडसाली प्लॉटमध्ये आपण या प्लॉटला संदीप प्याज बायो ऑरगॅनिक्सच्या माध्यमातून पूर्ण ट्रीटमेंट दिलेली होती. ऊस तुटून गेलेला आहे. आता किती महिने झाले तुटून?
1.5 महिना झालेले आहे.
1.5 महिना झालेला आहे. आता याच्यामध्ये 65 कुट्टी करून पुढचं नियोजन चालू आहे खोडव्याचं. परंतु याचं वैशिष्ट्य असं आहे की ऊस हा जो तुटून गेलेला आहे आता चालू हंगामामध्ये, तर याचं ॲव्हरेज क्षेत्र किती आहे टोटल?
1 एकर 3 पॉईंट.
3 पांड, म्हणजे 1 एकर 6 गुंठे क्षेत्र आहे. तर याच्यामध्ये त्यांना उत्पादन मिळालं आहे ते 126 टनाचं, म्हणजे एकरी 100 प्लसचं जे टार्गेट होतं ते पार करून साधारणतः 120 टनाच्या दरम्यान याचं एकराचं ॲव्हरेज मिळालेलं आहे. तर याच्यामध्ये पूर्ण ट्रीटमेंट म्हणजे लागवडीपासून ते ऊस तुटेपर्यंत जे काय करायचं आहे ते संदीप प्याज बायोऑर्गॅनिकच्या माध्यमातून बेसल डोस असेल, त्यानंतर आळवणी फवारणीचे किट, त्यानंतर जे वॉटर सोल्युबल आपण पुढची मोठ्या भरणीनंतर जी ट्रीटमेंट देतो, हे सर्व याच्यामध्ये प्रॉपर पद्धतीने दिलेले होते. आणि विशेष म्हणजे त्यांनी ते सर्व त्याचा अवलंब केला आणि त्यांना आज ॲव्हरेज जे मिळालंय त्या अपेक्षेपेक्षा चांगलं, म्हणजे ते स्वतः सांगते की त्यांना अपेक्षितही नव्हतं की एवढं ॲव्हरेज मिळेल, परंतु आज तो प्लॉट अगदी 100 टनाच्या पुढे म्हणजे 120 टनाच्या पुढे त्याचा ॲव्हरेज मिळालेला आहे.
हो.
आणि आता खोडवा व्यवस्थापनही आजचे 1.5 महिन्याच्या प्लॉटच्या मानाने 65 कुट्टी करून आपण पुढचं नियोजन त्यांचं चालू केलेलं आहे. तर आपण जे ट्रीटमेंट वापरली संदीप प्याज बायोऑर्गॅनिकच्या माध्यमातून, यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
हो, नक्कीच समाधानी आहे. ऊसाचे फुटवे वगैरे व्यवस्थित वाटतात सर्व. आणि जे पाचाट कुट्टी केल्यामुळे जे रानाचे
जमिनीचा पोत आहे
गवलाईपणा येतो ते जास्त जास्त वाटते. मागच्या वर्षी
आणि जो लागवडीचा प्लॉट तुटला तुमचा, त्याच्यामध्ये तुम्हाला काय सांगायचं त्या प्लॉट विषयी?
लागवडीच्या प्लॉटमध्ये ना खर्च कमी झालेला आहे आणि उत्पन्न भरपूर भेटलेले आहे मला.
म्हणजे जर आपण व्यवस्थितपणे सर्व प्लॉटचं नियोजन केलं, म्हणजे तुमचं खताचे डोस असतील, म्हणजे तुमच्या पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार जर आपण सर्व ट्रीटमेंट दिली तर खर्चही कमी होतो शेतकऱ्याचा आणि उत्पादनही वाढतं. आणि हे यांच्या प्लॉटमध्ये ते
झालेले.
आपण अनुभवलेलं आहे की उत्पादन खर्च कमी करून आपण उत्पादन वाढलेलं आहे. तर धन्यवाद, आपण मुलाखत दिली किंवा आपल्या शेतकऱ्यांना तुम्ही तुमचं जे मार्गदर्शन आहे. दुसरं एक ते तुमचा मोबाईल नंबर सांगा, म्हणजे इतर शेतकऱ्यांनाही तुम्हाला.
9834062727.
ओके, धन्यवाद.